संजय उपाध्याय.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, बोरिवलीमध्ये 78 रोडचे काम चालू आहे, त्याच्यावरती जेव्हा आम्ही पाहणी केली त्याच्यावरती सर्व कामगार हे बांगलादेशी आहेत.
अहो तुम्ही पुकारा ना पहिले. लक्षवेधी पुकारा तुम्ही.
उत्तर जे दिलंय त्याच्यावर मी समाधानी नाही, कारण 5000हून अधिक बांगलादेशी हे बोरिवलीत आहेत असा माझा आरोप आहे. PMCच्या कॉन्ट्रॅक्टरचे सगळे कामगार बांगलादेशी आहेत. प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर जे बिल्डिंगचं काम करतात ते सगळे बांगलादेशी आहेत. नारियल पाणीवाले, आमरसवाले, <clears throat> फुटपाथवर फेरीवाले, जवळपास इतके बांगलादेशी आहेत. पण तुम्ही जे सांगितलंय की कामगार विभाग आणि पोलीस संयुक्त कारवाई करतात, अध्यक्ष महोदय 500 रुपये डेली पगार देऊन हे बांगलादेशी रस्त्यावर काम करत आहे. ना मिनिमम वेजेस ऍक्ट मध्ये कारवाई आहे, ना पोलिसांची कुठली कारवाई आहे. अध्यक्ष महोदय, मला विचारायचं आहे, आधार कार्ड हे नागरिकत्वाचं प्रमाणपत्र आहे काय? बोगस आधार कार्डच्या आधारावरती हे लोक भारतीय सिद्ध होतात आणि काम करतात. हे आपल्या देशाच्या आणि राज्याच्या सुरक्षेसाठी खतरा आहे आणि बोरिवलीतून बांगलादेशी हद्दपार करायचाच आहे. तुम्ही याच्यावरती काय करणार ही भूमिका स्पष्ट करावं.
मुख्यमंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजयजी उपाध्याय यांनी अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष केलेलं आहे. त्यांचा प्रश्न हा त्यांच्या मतदारसंघामध्ये बोरिवली ह्या परिसरामध्ये BMCचे कॉन्ट्रॅक्टर्स जे काही लेबर्स ठेवतात ते बांगलादेशी आहेत किंवा काही विकासकांच्या माध्यमातून डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत तिथे बांगलादेशी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सन्माननीय सदस्य महोदय यांच्या तक्रारीनुसार देखील काही कारवाया ह्या काही बांधकामचे जिथे विकास कामं चालू आहेत त्या ठिकाणी कामगार विभागाचे अधिकारी असतील, पोलीस विभागाचे अधिकारी असतील, तिथे आपण पाहणी देखील केली होती. परंतु सगळ्याच ठिकाणी आपल्याला काही बांगलादेशी आढळले नाहीत. परंतु ही वस्तुस्थिती आहे की बांगलादेशींची घुसखोरी ही भारतामध्ये आहे, परिणामी ती आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न फक्त बोरिवली पुरता हा सीमित नाही आहे. आपल्या ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून उत्तरामध्ये देखील त्याची माहिती आपण दिलेली आहे. ठाणे शहरामध्ये देखील आपण काही बांगलादेशींना आपण अटक केलेली आहे. रायगडमध्ये देखील काही MIDC मधनं देखील कामगार म्हणून तिथे काही बांगलादेशी काम करत होते, त्यांना देखील आपण अटक केलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये देखील तिथे काही क्रशरवरती वगैरे अशा ठिकाणी आपण कारवाई, आपण सुमोटो कारवाई आपण करून बांगलादेशींना आपण अटक केलेली आहे. आपला जो आपण प्रश्न विचारलेला आहे की आधार कार्ड हे काही नागरिकत्वाचा पुरावा नाही. जरी वस्तुस्थिती असेल तरी सुद्धा अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बांगलादेशींच्या वरती सर्वात जास्त कारवाया या मागील 4 वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत. ती देखील माहिती आपण उत्तरामध्ये दिलेली आहे, मी पुन्हा त्याचा उल्लेख करतो. अध्यक्ष, 2021ला आपण 109 बांगलादेशी आपण हद्दपार केले, 2022ला आपण 77 केले, 2023ला आपण 127 केले, 2024ला आपण 202 केले. आणि अध्यक्ष महोदय, अटकाचा जी संख्या आहे 2024ला आपण संपूर्ण वर्षामध्ये 716 बांगलादेशी आपण तिथे आपण अटक केले आणि या वर्षी मार्चपर्यंत आपण 600 बांगलादेशींवरती आपण कारवाई केलेली आहे. अध्यक्ष महोदय, दरवर्षी आपण कारवाया वाढवलेल्या आहेत आणि ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील बांगलादेशींच्या बाबतीमध्ये आणि किंबहुना केंद्र सरकारकडनं देखील, केंद्रीय गृह विभागाकडनं देखील आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना या आलेल्या आहेत, IB कडनं देखील काही महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत आणि त्या सूचनांच्या नुसार आणि ह्या सगळ्या कारवाया ज्या मी मग ठाण्याचा उल्लेख केला, रायगडचा उल्लेख केला, जालनाचा उल्लेख केला, या सगळ्या कारवाया या सुमोटोने कारवाया आपण केलेल्या आहेत, तक्रारीनुसार आपण कारवाया केलेल्या आहेत आणि इन्फॉर्मेशन बेस्ड या कारवाया आहेत. आणि म्हणून मला वाटतं अध्यक्ष महोदय, बांगलादेशींच्या बाबतीमध्ये घुसखोरी ही Maharashtra सरकारच्याकडनं ही गंभीर बाब धरून त्याच्यावरती आपण कारवाई करत आहोत. आपला दुसरा प्रश्न जो आधार कार्डाचा होता, अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला ही देखील माहिती देऊ इच्छितो की बांगलादेशी हे जेव्हा सापडतात, आता ह्या 2024ला 716 बांगलादेशींना आपण अटक केली, त्यापैकी 202 आपण फक्त आपण हद्दपार म्हणजे आपण डिपोर्ट करू शकलो. अध्यक्ष महोदय, यामध्ये मगाशीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सभागृहाला माहिती दिली की बांगलादेशींना ज्यावेळेला आपण अटक करतो त्यावेळेला त्यांना न्यायालयासमोर हजर केल्याच्या नंतर, कन्व्हिक्शन झाल्याच्या नंतर आपण त्यांना डिपोर्ट करू शकतो, आपण तोपर्यंत त्यांना डिपोर्ट करू शकत नाही. कन्व्हिक्शन करायला त्यांनी जे डॉक्युमेंट सादर केलेले आहेत अध्यक्ष महोदय, हे जेव्हा पश्चिम बंगालमध्ये जेव्हा ही घुसखोरी करतात, शेवटी हे पश्चिम बंगालमध्ये येतात, हे काय थेट काही विमानाने वगैरे असे काही बांगलादेशमधनं काही महाराष्ट्रामध्ये येत नाहीत. ज्यावेळेला हे घुसखोरी करतात त्यावेळेला काही एजंट्स देखील ह्यांना मदत करतात. मी आपल्याला ती देखील माहिती देऊ इच्छितो की ह्या सगळ्या कारवाईमध्ये आपण डॉक्युमेंट्स जे बनवण्यासाठी ह्यांना जे एजंट मदत करतात, तर हे सगळे डॉक्युमेंट्स अध्यक्ष महोदय 99% डॉक्युमेंट्स हे पश्चिम बंगालमधले हे डॉक्युमेंट तयार करून आणतात. हे काही महाराष्ट्रामध्ये ह्यांना डॉक्युमेंट दिले जात नाहीत. हे पश्चिम त्या फक्त काही असं ठराविक डॉक्युमेंट्स ज्यांनी महाराष्ट्रामधून तयार करून दिले होते, ज्यांनी जन्म दाखला दिला, अशा आपण नायब तहसीलदारांना देखील आपण निलंबित केलं होतं, आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. पण अध्यक्ष महोदय, 99% डॉक्युमेंट्स हे पश्चिम बंगालमध्ये हे तयार करतात आणि ह्यांचे काही एजंट्स आहेत. शेवटी मग त्यांचा नातेवाईक आणायचा, मग इथे आला की तो वसतो, मग पुन्हा त्याचा दुसरा नातेवाईक आणायचा. आता याची मोडस ऑपरेटिंग अशी आहे की पश्चिम बंगालमध्ये आल्याच्या नंतर तिथे त्यांचा एजंट असतो, त्यांना डॉक्युमेंट तिथल्या तिथे तो तयार करून देतो. पश्चिम बंगालच्या डॉक्युमेंटवरनं ते महाराष्ट्रामध्ये येतात आणि व्हॅलिड काही काही केसेसमध्ये त्यांचं आधार कार्ड जे आपलं आधार कार्ड बारकोड असतो तो बारकोड देखील स्कॅन होतो, अधिकृत आधार कार्ड त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून नक्कीच ही चिंतेची बाब आहे, त्याबद्दल कुठलेही दुमत नाही. कारवाई करत असताना अर्थातच केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं देखील त्याच्यामध्ये आपल्याकडे काही सूचना आहेत, त्याच्या देखील आपण अंमलबजावणी करत आहोत. परंतु अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की कारवाई करत असताना बांगलादेशींची घुसखोरी ही थांबवण्यासाठी आमचं सरकार हे सक्रिय आहे.
अतुल भातखळकर.
अध्यक्ष महोदय, अत्यंत देशाच्या सुरक्षेच्या आणि राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची अशी लक्षवेधी आज सदनामध्ये चर्चेला आलेली आहे.
अतुल भातखळकर.
याच विषयावर खरं तर अर्धा तास चर्चा सुद्धा गेल्या आठवड्यात मी लावली होती. अत्यंत सकारात्मक उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलंय आणि अत्यंत विस्तृत अशा स्वरूपाचं हे उत्तर आहे. या उत्तरामुळे मी 2-3 प्रश्न या संदर्भात या ठिकाणी उपस्थित करू इच्छितोय. हे खरं आहे की राज्य सरकारने गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधामध्ये एक फार मोठी कारवाईची धडक मोहीम त्या ठिकाणी राबवली आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम त्याबद्दल मी राज्य सरकारचं, राज्याचे गृहमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितोय. परंतु आपण उत्तर बघितलं तर बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न केवळ मुंबई शहरात नाहीये, तो जालन्यामध्ये, तो मालेगावमध्ये, तो विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे आणि त्यामुळे पुण्यामध्ये आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी बांगलादेशी घुसखोर येत आहेत, काम करण्याचा प्रयत्न करतायत, समाज विघातक गोष्टींमध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग आपल्याला दिसतोय. आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण कारवाई करताय, पण आपण कारवाई कधी करतो तर साधारणतः तक्रार आल्यानंतर, लोकप्रतिनिधींनी किंवा अन्य लोकांनी तक्रारी केल्यानंतर आपण कारवाई करतो. याच्याऐवजी प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन बांगलादेशी घुसखोर राज्यातल्या ज्या ज्या वस्त्यांमध्ये प्रामुख्याने आढळतात अशा सर्व विभागांमध्ये पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन हे त्या ठिकाणी सुओ मोटो येणाऱ्या काळात करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. की आपण बांगलादेशी घुसखोर शोधणं, लोकांकडे चौकशी करणं हे करण्याची नितांत आवश्यकता आहे आणि त्यामुळे कॉम्बिंग ऑपरेशन राज्य सरकार करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. ज्या गोष्टीचा उल्लेख सन्माननीय मंत्री महोदयांनी केला की काही लोकांनी तर बनावट जन्म मृत्यूचे दाखले त्या ठिकाणी दिले आणि त्या नायब तहसीलदारांना आपण निलंबित केलेलं आहे. कारण जन्माचे दाखले देण्याचे अधिकार केंद्र सरकारने आता तहसीलदारांना दिलेले आहेत. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याकरता राज्य सरकारने SIT नेमलेली आहे. तर या संदर्भातल्या SITचा अहवाल हा सरकारला कधीपर्यंत प्राप्त होणार, हा माझा दुसरा प्रश्न या चर्चेच्या निमित्ताने. उत्तरामध्ये डिटेन्शन कॅम्पचा उल्लेख आहे. नवी मुंबईत एक डिटेन्शन कॅम्प आपण उभं करायला परवानगी दिलेली आहे, हे प्रश्नच विचारतोय अध्यक्ष महोदय. आणि हे जो डिटेन्शन कॅम्प आहे हा आपण कधीपर्यंत उभा करणार, असे माझे तीन प्रश्न या निमित्ताने मी विचारतोय.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, ज्या कारवायांचा मी मगाशी उल्लेख केला, ऑलरेडी आपण ह्या सर्व कारवाया आपण सुमोटच करत आहोत. कारण शेवटी आपल्या ह्या सगळ्या कारवाया ह्या इन्फॉर्मेशन बेस्ड आहेत. कारण फक्त तक्रारीवरनं आपण ह्या कारवाई करत नाही आहोत. जिथे जिथे पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळते, ज्या ज्या वस्त्यांमध्ये घुसखोर बांगलादेशींची घुसखोर किंवा घुसखोर बांगलादेशी राहत असेल अशी शंका जरी असली, अशा सर्व ठिकाणी आपण ही कारवाई करत. आणि म्हणूनच ह्या इतक्या संख्येने जी कारवाई जी वाढलेली आहे त्याचं कारणच ते आहे की सुमोटो कारवाया ह्या केल्या जात आहेत. आपलं म्हणणं होतं की आपण कॉम्बिन ऑपरेशन करणार का, मला वाटतं त्याच स्वरूपातली कारवाई ऑलरेडी चालू आहे आणि दिवसेंदिवस जसे जसं इन्फॉर्मेशन आपल्याला जास्तीत जास्त मिळत जाईल, कारण शेवटी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की एखादा व्यक्ती काही काही बांगलादेशी तर 30-30 वर्ष जुने पण आपल्या काही बांगलादेशी आपल्याला सापडलेले आहेत आणि त्यामुळे ह्यांचं वास्तव्य आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांपासूनचं आहे. हे जर का उखडून काढायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन अजून गुप्त पद्धतीने कशी बाहेर काढता येईल ह्यासाठीच आपलं ऑलरेडी यंत्रणा काम करते. याच्यामध्ये ATS असेल किंवा अन्य ज्या मगाशी म्हटल्याप्रमाणे केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं देखील काही इन्फॉर्मेशन, सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आपल्याला मिळत असते वारंवार, त्याच्यावरती देखील आपण कारवाई आपण करत आहोत. आपण जो उल्लेख केला आहे की SIT जी नेमणूक जी नेमली गेली अध्यक्ष महोदय, ही SIT फक्त म्हणजे विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या नाशिक परिक्षेत्रामधले जे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमणूक झाली होती. ही फक्त मालेगाव पुरती ही नेमणूक झाली होती, त्यांचं कार्यक्षेत्र फक्त मालेगाव पुरतं आपण दिलं होतं. ह्याचा संपूर्ण अहवाल हा पुढच्या एका महिन्याच्या आतमध्ये हा आपण घेतला जाईल आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल.
परंतु मी शेवटी कारवाई चालू आहे, त्यांचं अजून माहिती घेणं चालू आहे. जवळपास आपल्या सर्वांना कल्पना आहे की माजी खासदार किरीटजी सोमय्या यांनी त्या बाबतीमधल्या तक्रारी केल्या होत्या आणि त्यानंतर जवळपास तिथे काही त्यांनी ठराविक संख्या देखील दिली होती की इतक्या इतक्या संख्येमध्ये तिथे बांगलादेशी आहेत, आपण तपास करा. आपण मागच्या 1.5 महिन्यापूर्वी पर्यंत जी माहिती माझ्याकडे आहे, जवळपास 3500 आपण बांगलादेशींना आपण तपास म्हणजे तिथल्या नागरिकांना आपण तपासून झालो होतो. त्याच्यामध्ये फक्त 4 की 5च फक्त आपल्या बांगलादेशी म्हणून तिथे आढळले होते. परंतु या SITचा अहवाल नक्कीच पुढच्या एका महिन्याच्या आत तिथे घेतला जाईल. दुसरं डिटेन्शन सेंटर, तिसरा विषय त्यांचा जो होता डिटेन्शन सेंटरचा होता की टेम्पररी आता आपण तात्पुरतं डिटेन्शन सेंटर आपण उभं करतोय, त्याच्यामध्ये 80 लोकांना राहायची तिथे सुविधा असणार आहे. ते तर आपण पुढच्या 2 महिन्यामध्येच आपण ते कार्यरत करत आहोत. परंतु नवीन डिटेन्शन सेंटर हे देखील आपण महाराष्ट्रामध्ये लवकरच आपण तिथे उभं आपण करतोय आणि त्याचे देखील काम, त्याला आवश्यक तो निधी हा उपलब्ध करून दिला जाईल आणि त्याचे देखील काम लवकरच चालू होईल.
भास्करराव जाधव.
अध्यक्ष महोदय, हा बांगलादेशीय घुसखोरांचा विषय जो आहे, हा प्रश्न आहे, हा अनेक वर्षांपासून या देशामध्ये सुरू आहे, त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सुरू आहे, हे विस्ताराने सर्वांनी सांगितलंय, त्याबद्दल काही मी भाष्य करू इच्छित नाही. परंतु सन्मान्य गृहराज्यमंत्री ज्या घुसखोर बांगलादेशीयांसंदर्भात या ठिकाणी उत्तर देत आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की 3 ऑक्टोबर 2024 रोजी एक मोहम्मद इद्रिस शेख नावाचा बांगलादेशी नागरिक याला रत्नागिरीच्या पोलिसांनी मुंबईमध्ये अरेस्ट केली आणि मुंबईमधून अरेस्ट करून त्याला ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये ते घेऊन गेले त्यावेळेला या इद्रिसला, या मोहम्मद इद्रिस शेखला तिथला रहिवासाचा दाखला हा तिथल्या शिरगाव ग्रामपंचायतीनं दिला, हे आपल्याला माहित आहे का? एक. आणि मग शिरगाव ग्रामपंचायतीनं दिल्यानंतर हा जो बांगलादेशी नागरिक आहे हा याचा जन्म दाखला कुठे? तिथला रहिवासाचा दाखला हा मिळाला, जन्म दाखला कुठे? तर त्याचा जन्म दाखला मिळाला चिपळूणमध्ये, जिथे आपण राहतो तिथं, तिथल्या बीडीओने त्याला जन्म दाखला दिला. आणि म्हणून हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं असल्यामुळं हा सगळा तक्रार किंवा हा सगळा तपास हा CID कडे वर्ग केला गेला. आणि म्हणून CID कडे वर्ग केलेल्या या तपासाची आपल्याला काही माहिती आहे का? ती माहिती आली असेल तर आपण आता देऊ शकाल का? आता जर आपल्याकडे नसेल तर ती आपण पटलावर ठेवाल का? एक. दुसरा मुद्दा असा अध्यक्ष महोदय, याच रत्नागिरी जिल्ह्यामधला एक रत्नागिरीमधली महिला खातून बिलाल म्हणून हिनं आता तिथल्याच एका स्थानिक माणसाबरोबर लग्न केलं. आता स्थानिक माणसाबरोबर लग्न केल्यामुळं ती आता तिथली रहिवासी झाली आणि ती रहिवासी झाल्यामुळं खरं सांगायला गेलं तर ती सुद्धा दाखला अशा पद्धतीने चिपळूणमधूनच घेऊन गेलेली दाखला ती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटे दाखले देण्याची लिंक ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्येच कुठे तयार झाली का? बाहेर शोधण्यापेक्षा आपल्याला हे शोधावं लागेल. आणि म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार झाले का? मी ज्या गुहागर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या तळीवर सुद्धा अशाच पद्धतीनं बांगलादेशी रहिवासी मिळाले आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत, तशाच पद्धतीनं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, छोट्या भागामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत. या नागरिकांची शोध मोहीम आपण स्वतंत्रपणे घ्याल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ती माहिती नसली तर आपण ती पटलावर ठेवाल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कोर्ट सांगत नाही तोपर्यंत आपण त्यांना डिपोर्ट करत नाही, म्हणजे बांगलादेशीयांना हे सांगितलं. ज्या पद्धतीनं नुकतंच अमेरिकेनं आपल्या 104 नागरिकांना मागे पुढे हाता पायामध्ये बेड्या घालून सैन्याच्या विमानामध्ये बसवून 24 तास बाकड्यावर बसवून आणून अमृतसरला उतरलं, त्याच पद्धतीनं आपल्याकडे घुसखोरी करणाऱ्या या बांगलादेशीयांना आपण बेड्या, दंडबेड्या, साखळ बेड्या घालून त्यांना त्यांच्या देशात पाठवणार का?
अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामधील शिरगाव ग्रामपंचायतीमधला जो दाखला दिला होता ही बाब खरी आहे. आपण संबंधित अधिकाऱ्यांवरती आपण FIR देखील दाखल केलेला आहे, ग्रामसेवकावरती आपण कारवाई देखील केलेली आहे. परंतु अर्थातच अशा पद्धतीचे दाखले देणं आपण महसूल विभागाला देखील आपण तशा सूचना, सगळ्या ग्रामविकास विभागाला देखील आपण आता सूचना केलेल्या आहेत, सगळ्यांना आपण अलर्ट केलेला आहे की असे दाखले ज्या अधिकाऱ्यांच्या मार्फत दिले जातील त्यांना निलंबित केलं जाईल, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि शेवटी हा आपल्या देशासाठी घातक हा विषय असल्यामुळे इथे कुठल्याही पद्धतीचं टॉलरन्स सहन केलं जाणार नाही. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्हा नाही, CIDचा रिपोर्ट नक्कीच आम्ही CIDचा पूर्णपणे जो रिपोर्ट आला सादर झाल्याच्या नंतर आम्ही तो पटलावरती नक्कीच ठेवू, तो आम्ही आपल्याला देखील आम्ही तो उपलब्ध करून देऊ. अध्यक्ष महोदय, दाखल्यांच्या बाबतीत नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण तिथे आपण सतर्क आहोत. आपण अमेरिकेमध्ये जे आपल्या मुलांना, तरुण मुलांना आणि आपल्या नागरिकांना जी वागणूक दिली त्याबद्दल आपण इथे उल्लेख केला आहे. नक्कीच त्या बाबतीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सक्षमपणे तो विषय हाताळलेला आहे. परंतु अमेरिकेने केलं म्हणून आपण तिथे करणार, शेवटी आपला कायदा हा आपला कायदा आहे आणि त्यानुसार आपल्या शेवटी तिथे आपल्या कारवाई करावी लागते. परंतु अर्थातच बांगलादेशींच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना आपल्याला ज्या अडचणीला सामोरे जावं लागतंय ही सगळी माहिती आपण केंद्रीय गृह मंत्रालयाकडे आपण दिलेली आहे. विशेषतः आपल्याला डिपोर्टेशन हे कमी प्रमाणात होत आहे. अटक जरी 400, 500 आणि 600 लोकांना आपण अटक केल्याच्या नंतर फक्त 20-25% लोकांना आपण हद्दपार करू शकतो. ही फार गंभीर बाब आहे. आणि हे लोक कारण डॉक्युमेंटेशनचं आपण फेक डॉक्युमेंट आहे हे आपण प्रूव्ह न करू शकल्यामुळे, कारण हे डॉक्युमेंट सगळे पश्चिम बंगालमध्ये घेतले जात आहेत, त्यामुळे सगळे बेलवरती काही लोक देखील बाहेर पडत आहेत. म्हणून नक्कीच ही गंभीर बाब आहे. या बाबतीमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाची देखील आपण मदत घेऊन त्यांच्यावरती आपण कारवाई करतोय.
सुधीर भाऊ.
अध्यक्ष महाराज, स्पेसिफिक प्रश्न आहे, समर्पक आणि मोठं उत्तर दिलं, पण प्रश्न असा आहे की न्यायालयात 5-5, 7-7 वर्षे यावर निर्णय होत नाही. तर माझा पहिला प्रश्न या संदर्भात, कारण ही गंभीर बाब आहे, आत्मघातकी बॉम्ब आहे, मुंबई देशाची आर्थिक महानगरी आहे, आर्थिक कॅपिटल आहे. तुम्ही विशेष न्यायालय ज्याच्यामध्ये अशा केसेस फास्ट ट्रॅकमध्ये निघेल, विदिन ए 6 मंथ निघेल, 3 महिन्यात निघेल, अशा पद्धतीने फास्ट ट्रॅक न्यायालयाची घोषणा करणार आहात का? आणि नंबर 2, मालदा जिल्ह्यातून अशा पद्धतीने एक रॅकेट जर चालत असेल अधिकाऱ्यांचं, तर आपल्या कायद्यामध्ये किंवा केंद्र सरकारकडून परवानगी घेऊन अशा अधिकाऱ्यांना महाराष्ट्र सरकार अटक करू शकेल. छत्रपती शिवाजी महाराज तंजावर ते पेशावर जाऊ शकतात, तर आपण मालद्यापर्यंत जायला अडचण नाही आपल्या पोलिसांना. तर तुम्ही या ठिकाणी विशेष परवानगी घेऊन अशा अधिकाऱ्यांना आणून जरा महाराष्ट्राचं आपलं पाणी पाजा ना जरा, हे करू शकता का?
मध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट आपण तिथे केलं पाहिजे, ही बाब नक्कीच सूचना माननीय ज्येष्ठ सदस्य मुनगंटीवार साहेबांनी दिलेली आहे. त्या बाबतीत आपण नक्कीच कारवाई आम्ही तपासून कारवाई करू. परंतु याच्यामध्ये अडचण कुठे येते, डॉक्युमेंट सगळे जे आहेत ते पश्चिम बंगालचे आहेत आणि कोर्टामध्ये आपण केस सादर केल्याच्या नंतर ते फेक डॉक्युमेंट आहे हे प्रूव्ह करण्यासाठी आपण आपले अधिकारी ज्या वेळेला समजा एक बांगलादेश एखादा बांगलादेशीला आपण पकडला, ते फार कमी आहेत, ते फार कमी आहेत. तिथे आपण कारवाई केलेली आहे ना. ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधला जिथे ज्यांनी कोणी जन्म दाखला दिला तिथे आपण कारवाई केलेली आहे. तशी होणार नाही याची देखील आपण दक्षता घेत आहोत. परंतु अगदी 99% केसमध्ये पश्चिम बंगालमध्ये जे डॉक्युमेंट तयार करतात आपले अधिकारी पश्चिम बंगालपर्यंत जाऊन देखील तिथल्या सरकारकडनं योग्य ते तिथे आपलं सहकार्य देखील मिळत नाही, याची माहिती आपण केंद्रीय गृह मंत्रालयाला आपण दिलेली आहे आणि त्यांच्याकडनं काय उपाययोजना राबवून आपल्याला ते तिथे नाही नक्कीच माननीय मुख्यमंत्री मोदयांसोबत देखील या बाबतीमध्ये सगळी इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे गृह विभागाने आणि संबंधित आपले देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्यासोबत देखील या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे. त्याच्यामुळे देखील आम्ही ही इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे की पश्चिम बंगालमधनं आपल्याला हवं तसं सहकार्य मिळत नसल्यामुळे कोर्टामध्ये आपण हे केसेस प्रूव्ह करू शकत नाही आहोत. त्यामुळे तिथे आपण पश्चिम बंगालच्या सरकारकडनं तिथे आवश्यक ते सहकार्य मिळावं अशी केंद्र गृह मंत्रालयाकडनं त्यांना सूचना द्यावी अशी आम्ही मागणी आपण ऑलरेडी आपण केलेली आहे.
योगेश सगर.
अध्यक्ष महोदय, केवळ दोन प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे.
हो ना.
आपल्या पोलिसांकडे भरपूर काम आहे. जे पोलीस स्टाफ आहे त्याचा आपण नवीन भरती केल्यानंतर सुद्धा वाढत्या लोकसंख्याप्रमाणे काम पोलिसांकडे भरपूर आहे.
शेवट.
आपण बांगलादेशी घुसखोरांसाठी वेगळी पोलीस यंत्रणा म्हणजे पथकं हे केवळ बांगलादेशी घुसखोरांच्या इन्फॉर्मेशन, जसे माननीय सदस्य सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर म्हणाले तसे कॉम्बिंग ऑपरेशन हे राज्यस्तरावरती खास करून कमिशनरेट जिथे जिथे आहेत, पोलीस कमिशनरेट आहेत तिकडे आणि जिथे ग्रामीण पोलीस आहे तिथे वेगळे आपण यंत्रणा जर उभी केली तर याला मोठी चालना मिळेल.
सर्वांचेच नाव आहे.
आपल्याकडे SRP मोठ्या प्रमाणात रिझर्व्ह पोलीस आहे. अध्यक्ष महोदय, दिवसभर किंवा असे दंगल किंवा अशा काही कुदरती नैसर्गिक आपत अशा वेळेला ते पोलिसांचं काम लागत असेल, परंतु अशा जे SRP असतील, होमगार्ड्स असतील, ज्यांना आपण काही मानधन देतोय, अशा यंत्रणा या कामासाठी विशेष पद्धतीने जर लावले तर हे इन्फॉर्मेशन आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळेल, याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई होईल. सरकार याचा निर्णय किती दिवसात करणार?
अध्यक्ष महोदय, विशेष मोहीम राबवण्यासाठी सध्याचं असलेलं पोलीस बळ नक्कीच कमी पडू शकते, कारण संख्या हळूहळू वाढत चालली आहे बांगलादेशींची, जे आपण पकडतो त्यांची. ऑलरेडी ATSद्वारे आणि आपल्या Maharashtra पोलीसद्वारे संयुक्त आपण कारवाई आपण करत आहोत. काही कारवाया ATS suo motu देखील करत आहेत, काही कारवाया IB कडनं काही इन्फॉर्मेशन जे आपल्याला मिळतात त्या बेसवरती आपण करत आहोत. तर IBची इन्फॉर्मेशन आपण SRPF आणि जे आपण ज्यांना आपण किंवा होमगार्ड्सना आपण ती इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही. काही इन्फॉर्मेशन ही सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आहे म्हणून नक्कीच, परंतु या बाबतीमध्ये ज्या सूचना आपण केलेल्या आहेत त्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
मनीषाताई
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत.
शेवट
माझे मंत्री महोदयांना 2-3 प्रश्न आहेत. पहिले, गेल्या आठवड्यामध्ये माझ्या मतदारसंघातल्या एका नर्सरी चालवणाऱ्या बांगलादेशीवरती MHB police स्टेशनवरनं कारवाई करण्यात आली.
तुमच्या शेजारीच आहे ना,
अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट अशा अनेक तरुणांना नोकऱ्या देणारे एजन्सी आहे.
यांचं नाव काय?
पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये नोकरी करणारे जे आहेत त्यांना कुठलंही पोलिसांचं व्हेरिफिकेशन घेतलं जात नाही आणि अशा ह्या झोमॅटो आणि ह्याच्यामध्ये बांगलादेशी काम करतायत.
खाली खाली वर नाव आहे त्यांचं.
जसं नर्सरीमध्ये जो बांगलादेशी होता त्याला आम्ही पकडलं, पण मालकाने पोलिसांकडनं NOC न घेतल्यामुळे मालकाला सुद्धा माहिती नाही का बांगलादेशी आहे. त्यामुळे सरकार, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मुंबईमध्ये जे मोठे प्रोजेक्ट काम करतायत त्या मोठ्या प्रोजेक्टवरती काम करणारे जे कामगार आहेत ह्यांचं सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही घेणार का? दुसरा प्रश्न आहे की झोपडपट्ट्यांमध्ये ज्या रूम भाड्याने दिल्या जातात त्या बांगलादेशींना दिल्या जातात, त्यांनी सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन केलं पाहिजे, ते तुम्ही करणार का, जेणेकरून आपण बांगलादेशींवर नियंत्रण आणू शकतो? धन्यवाद.
शेवटचा एक प्रश्न आता.
अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस मुंबई, ठाणा आणि शहरामधील काही बांधकाम करणाऱ्या तिथे लेबर्सवरती आपण कारवाई केल्या, त्यावेळेला ही बाब आपल्या लक्षात आली की पोलीस यंत्रणेला जी माहिती त्या कॉन्ट्रॅक्टरने देणं गरजेचं होतं त्यांनी दिली नव्हती. आणि परंतु भविष्यामध्ये अशा पद्धतीने जर का दिरंगाई अगदी डेव्हलपर असेल किंवा त्यांचा कॉन्ट्रॅक्टर असेल जर का ह्यांनी केली तर नक्कीच त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू आणि जबाबदारी त्यांचीच आहे, ही जबाबदारी त्यांचीच आहे. आणि आता तर आपण म्हणजे ह्या कारवाई चालू केल्यापासून, म्हणजे मी खास करून मुंबईचं मी सांगतोय आणि नवी मुंबईमध्ये देखील आपण त्या सूचना करू, माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये देखील बैठक होऊन तिथे देखील काही निर्देश महत्त्वाचे दिले गेलेले आहेत की डेव्हलपर्सकडनं आणि कॉन्ट्रॅक्टरकडनं आता आपण हमीपत्र घेतलेली आहेत की आमच्या साईटवरती काम करणारे जे लेबर्स आहेत ते बांगलादेशी नाहीत, किंवा जर तुम्हाला त्यांना अपॉइंट करत असताना किंवा त्यांना लेबर म्हणून ठेवत असताना जर का तुम्हाला कोण बांगलादेशी आढळलं तर त्यांनी ती इन्फॉर्मेशन लगेच पोलीस स्टेशनला द्यायची आहे. अशा पद्धतीचं हमीपत्र हे आपण तिथे डेव्हलपर्सकडनं आपण घेतलेलं आहे. आणि झोपडपट्टीमध्ये कसं आहे, ते एग्रीमेंट वगैरे कधी रजिस्टर्ड होत नसतात, आपल्याला झोपडपट्टीमध्ये यंत्रणा माहिती आहे, परंतु तरीसुद्धा झोपडपट्टीमध्ये जर का कोणी एखादं भाडे करून तुम्ही ठेवत असाल तर त्याला भाड्यावर ठेवत असताना देखील आपण पोलीस व्हेरिफिकेशन घ्या अशा आपण सूचना आपण करू.
चालेल. अमित साटमजी,
अध्यक्ष महाराज,
शेवटचा प्रश्न.
सदर लक्षवेधीमध्ये आपण चर्चा करीत असताना जे बांगलादेशी आणि रोहिंगे मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये राहतात ते बांधकाम मजुराचं काम करतात, वेगवेगळ्या मजुराचं काम करतात, परंतु मोठ्या प्रमाणावरती हे लोक क्रिमिनल ऍक्टिव्हिटीमध्ये सुद्धा इन्व्हॉल्ड आहेत.
पुढची लक्षवेधी आता लास्ट.
अध्यक्ष महाराज, एका सिने अभिनेत्याच्या घरी गेल्या 2 महिन्यापूर्वी झालेल्या त्या घटनेच्या संदर्भामध्ये ही गोष्ट समोर आलेली आहे की ते क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती इन्व्हॉल्व्ह असून या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की डिटेन्शन सेंटर 3 महिन्यामध्ये उभारणार, याचं आम्ही स्वागत करतो. फास्ट ट्रॅक कोर्ट्स जे आहेत ते लवकरात लवकर उभारणार, हे स्वागत करतो. परंतु अध्यक्ष महाराज, आपण असं पाहतो की पोलीस ज्या वेळेला ह्या बांगलादेशींना अटक करतात तेव्हा इंडियन पासपोर्ट ऍक्ट 1946 आणि फॉरेनर्स ऍक्ट 1950 च्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केली जाते. अध्यक्ष महाराज, त्यांना 8 ते 10-15 दिवसांमध्ये बेल मिळते. तो जो खटला आहे तो कोर्टामध्ये 4-5 वर्ष चालतो आणि बेल मिळाल्याच्या नंतर ते पुन्हा त्यांचं जे काम आहे ते त्याच ठिकाणी कंटिन्यू करू शकतात अध्यक्ष महाराज. त्यामुळे इंडियन पासपोर्ट ऍक्ट आणि फॉरेनर्स ऍक्ट मध्ये त्याच्या लीगल प्रोव्हिजन्सला जास्त स्ट्रिंजंट करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझा थेट प्रश्न असा आहे मंत्री महोदयांना की इंडियन पासपोर्ट ऍक्ट आणि फॉरेनर्स ऍक्ट मध्ये लीगल प्रोव्हिजन्सची अमेंडमेंट करण्याकरता केंद्र सरकारकडे आणि केंद्राच्या गृहमंत्र्यांकडे महाराष्ट्र शासन पाठपुरावा करून ते लीगल प्रोव्हिजन्स अमेंड करून घेणार का?